ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
ब्लॉक काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष तथा माजी विरोधी पक्षनेते प्रदीप पाटील यांनी रविवारी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सात माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकाऱ्यांना घेऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा प्रवेश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी पार पडला. प्रदीप पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी पक्षनेते सुद्धा राहिले. अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्षे काँग्रेसची एकहाती धुरा सांभाळली. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे प्रदीप पाटील यांनी सांगितले. आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचे काम करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली. प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ, चरण रसाळ, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, बबन तांबे, मनोज देवडे, बिस्मिल्ला शेख, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा स्मिता बंगेरा, नयना पवार, विद्या नागदिवे, अर्चना प्रसाद, मनीषा परमल, युथ काँग्रेसचे हर्षल भोईर, देवराज अलजांडे, संकेत तांबे, आशिष डुबली, ईशान जाधव, अशफाक खान, अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष नईम शेख यांच्यासह सुधीर जाधव, ज्ञानेश्वर शेलार, अनिल कांबळे, प्रशांत उतेकर हे प्रमुख पदाधिकारी तसेच शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रदीप पाटील यांचे शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अंबरनाथमधील काँग्रेसचे नगरसेवक आणि काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक, महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं त्यांनी केली, नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि त्यांचे नगरसेवक आता कोण राहिलं नाही ना तिकडे नगरसेवक, म्हणजे राहणार नाही ना ते, म्हणजे सगळे अख्खी काँग्रेस त्यांनी आज शिवसेनेमध्ये सामील केलेली आहे. खरं म्हणजे एक होतकरू आणि सगळ्यांनाच मदत करणारा कार्यकर्ता म्हणून प्रदीप पाटील यांची ओळख आहे. आणि जरी ते काँग्रेसमध्ये होते तरी सुद्धा
अंकल पीछे से जाओ.
त्यांचे आणि आमचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते आणि आम्हालाही वाटत होतं की प्रदीप पाटील यांनी आमच्यासोबत काम करावं, शिवसेनेसोबत काम करावं. आणि ते आज तो मुहूर्त आज ब्रह्ममुहूर्त सापडलाय आणि त्याच्या त्यांच्याबरोबर सर्व समाजाचे लोक आहेत, सर्व सेलचे अध्यक्ष आहेत आणि सर्व धर्मीय देखील आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने अंबरनाथचा जो विकास आज आपण पाहतोय, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार बालाजी किनीकर, आपले अण्णा वाळेकर, आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आज खरं म्हणजे अंबरनाथ एक छोटं शहर असून अब्दुल आहे आणि आपले सगळे लोक आहेत तिथे, सुभाष आहे, आपला सुनील आहे. खरं म्हणजे अंबरनाथ छोटं शहर असून देखील पूर्वीचा अंबरनाथ आणि आताचा अंबरनाथ बदल झालाय, बदल झालाय ना, म्हणजे परिवर्तन झालेलं आहे विकासाच्या माध्यमातून देखील. पूर्वी आपण एकदा पाहिलं पूर्वी की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे असं माहीत पडायचं नाही आपल्याला, परंतु आज सगळे रस्ते चकाचक झाले, कॉन्क्रीटचे झाले, सगळ्या पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा त्या ठिकाणी लोकांना दिल्या. त्याचबरोबर आपलं प्राचीन शिवमंदिर फेस्टिवल, आपला शिवमंदिर फेस्टिवल देखील फार लोकप्रिय झाला आणि म्हणून आज अंबरनाथ शहर आज फक्त महाराष्ट्रात नाही, एक राष्ट्रीय स्तरावर अंबरनाथचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे अनेक विकास प्रकल्प, अगदी शूटिंग रेंज पासून स्विमिंग पूल पासून काय काय भरपूर आहे, जे इतर शहरामध्ये नसेल ते अंबरनाथ शहरामध्ये आहे. हे अंबरनाथ शहराचं वैशिष्ट्य आहे. मेडिकल कॉलेज होत आहे, नाट्यगृह आहे, M U P S C, M P S C भवन, अभ्यासिका सगळं आहे. आणि म्हणून एक प्रगत अंबरनाथ शहर, विकसित अंबरनाथ शहर हे त्या ठिकाणी नावारूपाला येत आहे. आणि खरं म्हणजे अंबरनाथ शहर वाढते आता. मुंबईतले लोक पूर्वी ठाण्यात यायचे, आता ठाण्यामधून अंबरनाथकडे सरकू लागले. त्यामुळे वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन मूलभूत सोयी सुविधा देण्याचं देखील काम आपण त्या ठिकाणी करतोय. आणि आता मला वाटतं विरोधी पक्ष तिकडे शिल्लक कोणीच राहणार नाही, सगळे आपले सत्तेच्या बाजूने, सगळे विकासाच्या बाजूने या ठिकाणी. आणि जे जो काही विकास राज्यात आपण करतोय गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये, जे राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना अंबरनाथ शहराचा देखील विकास होतोय. आणि म्हणून अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपल्या सोबत येत आहेत. आणि म्हणून इतर शहरातले, इतर जिल्ह्यातले लोक देखील दररोज प्रदीपजी रोज प्रवेश चालू आहे. आणि खरं म्हणजे ते येताना आपलं काम बघतात. या राज्यामध्ये जे काय आपण निर्णय घेतोय म्हणजे विकास प्रकल्पाचे असतील किंबहुना सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय, शेतकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ लोक असतील, या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये उद्योग असतील. आणि म्हणून हे राज्य जे आहे हे पुढे चाललंय, वेगाने याची प्रगती होते आहे आणि म्हणूनच लोक आज आपल्या बरोबर येत आहेत. त्यामुळे आज तुमचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. तुम्ही जो विश्वास दाखवलाय तो विश्वास त्याला तडा जाणार नाही. जशा माझे सर्व कार्यकर्ते, तसे एक नवीन कार्यकर्ता प्रदीप पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना माझ्या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांप्रमाणे माझ्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल, प्रेम मिळेल आणि सर्व
अंबरनाथचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांनी जे आहे हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे. शिंदे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. ज्या प्रकारे शिंदेसाहेब काम करतायत, ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही, त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीमध्ये, म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अंबरनाथमध्ये देखील आहे. गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये राहून जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथमध्ये करत होते, पण आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी, महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे. आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे, पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ही प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल. मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आम्ही गेले अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं. पण आम्हाला जी मदत खरी म्हणून तर आम्हाला शिंदे साहेबांनी द्यायला सुरुवात केली, पालकमंत्री म्हणून, नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांनी जी आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदे साहेबांचा जो वेळ, प्रत्येक वेळ ते अंबरनाथला देतात आणि त्याचबरोबर खासदार, मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंबरनाथमध्ये खासदार गल्लोगल्लीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचारपूस करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीत बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही बघून आलेलो आहेत. आणि कारण की अंबरनाथचा विकास हाच आमचा ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही, एवढा निधी या अंबरनाथ शहराला मिळवून दिलेला आहे. आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे का पुढचं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमची संपूर्ण काँग्रेसची ही ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाही देतो.